तर गाईज, अशा प्रकारे पाऊस आलाय. इकडे बघा कसा घेतले पिशवी डोक्यावर आणि बघा, मस्त असा पाऊस पडतोय पाटगावच्या अड्ड्यात. नक्कीच आता भिजत कसं वाटतंय पारो पावसामध्ये शर्तीने आला तुम्ही घरी? सगळं आम्ही भिजलेलो आहे. अशा प्रकारे पावसानं वाटोला लावलाय सगळा. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपल्या मनोज डायरे या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे कंपनीजवळची पाटगावची पाटी आणि नक्कीच पाटगाव म्हटलं की पब्लिक डिमांड अड्डा आहे आणि या अड्डा म्हणजे फुल भरतो जो अड्डा, फुल पब्लिक असतेच या अड्ड्याला. तर बघू, मी पण आलो आज अड्ड्याला. नक्कीच बघू आपण कोणकोणते बैल येतात आणि कोणते कोणत्या शर्ती होतात. नक्कीच तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा संपूर्ण बघा आणि नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ वाचायला. आता आपण भेटू अड्ड्यात, बघू कोण कोण आलंय. बघा कसं मस्त आखणी केले फाटी, मस्त अशी फाटी बनवली. वातावरण बघा कसं मस्त ढगाले आणि बघा मस्त अशी फाटी बनवली. आज मोठा अड्डा होईल शंभर टक्के. हे बघा टेम्पो पण लागले तिकडे, टेम्पो तर चालूच आहेत आणि नक्कीच आता पब्लिक पण वाढत चालले. तर बघू आपण आता पाठी बघत चाललो. संजय आणि राजा एकाहत्तर एकाहत्तरचा टेम्पो आला. संजय राजा सेवन वन सेवन. तर बारक्या पाटील एक्सेलच्या संध्याची एंट्री झाले. एकाहत्तर एकाहत्तर संजय. बघा कसा मैदान आहे आणि कसा वातावरण आहे ढगाल. पाऊस येण्याची शक्यता आहे नक्कीच. संदेश शेट मार्के आणि इकडे बघा बाईला बांधल्यात सगळी. बघूच आपण कोणती कोणती बैला आल्यात. नक्कीच आताच अड्डा सुरू झालाय. आपल्या समोर आहे वाकसकरांचा बालमा ब्याण्णव ब्याण्णव आणि त्याचे मालक आहेत आपल्यासमोर मंगेश शेट वैकरे आणि कैलास शेट वैकरे. तर दादा काय सांगाल, आज मैदानात आलाय पाटगावला आणि काय सांगाल आपल्या बालमाबद्दल?
बलमाबद्दल सांगायचं म्हणजे आम्ही सहा महिन्याचा असताना घेतलेला होता बलमा. तिथून त्याने आता तो बारा म्हणजे एक वर्षाचा होईल आता पुढच्या महिन्यात.
तर
तोपर्यंत त्यांनी तीस पैकी सव्वीस शर्ती मारल्यात आणि त्या चार शर्ती ज्या झाल्यात त्या पण बाजूला जाऊन झाल्या. सरळ येऊन शरद देत नाही बलमा समोरच्या गाडीला, ओव्हरटेक होऊन देत नाही.
नक्कीच म्हणजे ते चार नक्कीच म्हणजे चांगला पळतोय. आणि आता किती जाते आहे बालमा आपला?
आपला आदत आहे अजून.
अजून आदतच आहे का?
हो,
किती दिवस झाले तुमच्या दावणीला आहे बालमा?
सहा महिने झाले.
सहा सात महिन्याने.
सहा महिने झाले का? म्हणजे एकच वर्षाचा आहे अजून बालमा आणि एक वर्षामध्ये आणि बऱ्याच शर्ती गेल्या.
हा,
तर काय सांगाल याचं भविष्य तुम्ही कसं बघता?
सध्या त्याला आम्ही एकच फेरा करतो मैदानात.
मैदानात त्यांना
सध्या पुढचा विचार करतो आम्ही एकच.
एकच पेरा काढतो काय? आणि आता एकवीस तारखेला आहे का बालमा?
पुढच्या शंभर टक्के गटाचं नियोजन चालू आहे आमचं.
हो, शंभर टक्के चांगला नियोजन आहे त्याचा.
मग आज कोण पाहिलं आपल्या बालमाला?
आज वजीर आहे सावलेवाल्यांचा आणि आमच्या गावातला शिवा,
शिवा दोन आहेत.
शिवा आणि विशाल दलवी यांचा शिवा काय?
विशाल दलवी यांचा शिवा.
म्हणजे दोन शर्ती करायचा विचार आहे का आज?
विचार आहे जी जमल ती पहिली करायची.
हो हो,
तर नक्कीच पावसाचं वातावरण आहे, मग आता जमले का शर्यत?
नाही नाही अजून.
नाही जमली, जमवायच्या प्रयत्नात आहे, गाडीच जमत नाही.
तर काय सांगाल बलमाबद्दल, काय सांगाल म्हणजे अजून कसं काय बघता तुम्ही याच्यात भविष्य तुमचं?
सध्या तो चांगलाच पळतो आदातमध्ये, पहिले पण चांगले चांगले भेटतात.
आणि मग अजून असे बलमासारखे किती बैल आहेत तुमच्या दावणीला?
घरी एक दुसरा एक बजरंग आहे, एक काटावरती येतो बुलट वरती आहे.
बुलट नक्कीच बुलट. आणि मग कसं काय
सध्या सगळ्यात मोठा नियोजन करतो आम्ही तो रायबाचा.
पस्तीस पस्तीस येदवली.
रायबा पस्तीस पस्तीस. नक्कीच, म्हणजे तुम्हाला मित्रांची पण साथ खूप आहे, तर काय सांगाल?
त्याच्या रायबाच्या पावला पाऊल टाक ठेवला यांनी बलमाने.
तुम्हाला मित्रांची पण साथ खूप आहे, तर काय सांगाल?
नाही, ते भाऊजी आहेत आमचे, भाऊजी आहेत, मित्र नाही.
नाही, मी तुमच्याबरोबर जी म्हणजे तुमची टीम टीम ग्रुप असो, तुमच्या पाठी ग्रुप, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, पोशीरचे आहेत आमचे बावधन ग्रुप पस्तीस येदोली ग्रुप पस्तीस पस्तीस, परत
त्रेसष्ट झिरो चार.
तर नक्की नक्कीच शुभेच्छा असेल तुम्हाला बालमासाठी आणि तुम्हाला पण धन्यवाद.
शंकर ग्रुप वाकस.
राजा आणि गोकुल झालेला आहे खाली बारक्या शेठ पाटील. कोणाशी जमले शर्यत?
कात्रपाडवाल्यांची जमले.
कात्र पाडवाल्यांची. इकडे बघा, इकडे बघा लक्षा, इकडे बघा कशी जोडी पलते.
पुढचं लक्ष आहे त्याला.
हो चला, वातावरणात बदल व्हायला लागला बघा, पावसाची शक्यता करतो.
इकडे बघा पहिले वातावरणात
चला हो, गाड्या पलून घ्या आणि गाड्या आल्या समोर.
बैल आहे मस्त चाललंय शर्तीला.
ओम श्री चैतन्य कानिफनाथ प्रसन्न
कुठला आहे बाबा? कोशीरचा साई बघा. नक्कीच कोण आहे पायरा, कोण आहे साईला?
सुंदर गाडी पालथी चालली राजाची गाडी,
शेलोचा. त्याचं नाव काय आहे? पक्षा. पक्षा आणि साई आहे. कोण आहे समोरची जोडी? हे जोडीवाले म्हणजे आपल्या इकडून आपल्या परिसरातली नक्कीच मैत्रीपूर्ण शर्यत असणार आपल्या इकडं, मैत्रीपूर्ण शर्यत असणार.
मानकरी
तर शुभेच्छा असतील, धन्यवाद. तर इकडे बघा बैल चालवल्यात सगळी पलत्यात. तिकडे पाऊस पडतोय, तिथून तिथ परत पाऊस पडतोय ना, इथं पाऊस नाही पडत. पाऊस आ तर गाईज अशा प्रकारे पाऊस आलाय. इकडे बघा कसा घेतले पिशवी डोक्यावर आणि इकडे राजा पण भडकतोय. तर भडकलाय पावसामध्ये उडतोय नुसता. तर आता सगळं आम्ही भिजलेलो आहेत. अशा प्रकारे पावसानं वाटोला लावलाय सगळा. इकडे बघा राजा झालेला आता संजयला भराला. इकडे सगळा चिखल झालाय. आता टेम्पो पण फसण्याची शक्यता आहे. माणसं पण राहतील लोटाला, टेन्शन नाही. आता बघू आम्ही संजयला भरून घेतो. आम्ही सगळा बघला आमच्या युगात, कोरोना बघला, नोटबंदी बघली, मे मध्ये उन्हाळ्यात पाऊस पण बघला इकडे बघा ना, भारत पाकिस्तान युद्ध पण बघितला आणि शर्ती पण बघितल्या पावसामध्ये. इकडे बघा संदेश मार्के आज नवीन टॅटू काढून आला, तर टॅटूची <laughs> सत्यानाश. इकडे बघा मस्त सगळे बैल भिजतात. इकडं लपले सगळे टेम्पोत. इकडे संजय भडकलाय, आपल्याला बाजूला होते. ही आपली गाडी. इकडे बघा सगळं बैल बिचारे भिजलेत आणि बैलांचे मालक चालक इकडे टेम्पोवाले पण गप बसलेत. नक्कीच बैला बघा इकडे. आणि ह्यो आपला वाल्यांचा धनगर आहे बघा, भिजतोय मस्त पावसात. आणि इकडे टेम्पोवाले टेम्पोत बसलेत, भिजत. कसं वाटतंय पारो पावसामध्ये शर्तीने आला तुम्ही? घरीच जायचे. तर शर्ती जमलेली आहे, कॅन्सल झाल्या शर्ती जमलेली आहे तुमची शर्यत? इकडे बघा मस्त असा पाऊस पडतोय पाटगावच्या अड्ड्यात. नक्कीच आता टेम्पोचे भाडे लोकांचे फुकाट गेले.
नक्कीच ब्लॉग तुम्ही इथपर्यंत बघते म्हणजे व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू आपण डबल आता पावसाच्या अड्ड्यामध्ये एकवीस तारखेला. चला. काय.